नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं माझ्या या dhanshree चॅनलमध्ये स्वागत आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवरात्र उत्सव प्रारंभ होतो. नवरात्र उत्सव हा साक्षात शक्तीची उपासना आहे. आज आज नवरात्राचा पाचवा दिवस आहे आणि हा पाचवा दिवस आपण माता स्कंद माता ह्या देवीला समर्पित आहे आजचा दिवस. तर आजच्या दिवशी आपण स्कंद माता ह्या देवीच्या रूपा रूपाचे भजन, कीर्तन, पूजा अर्चा, मंत्रजाप करतो. स्कंद म्हणजे कुमार कार्तिकेय आणि त्याची माता म्हणून स्कंद माता असे आपण म्हणतो. कुमार कार्तिकेयनी देव असुर यांच्या युद्धामध्ये सेनापतींची धुरा सांभाळली होती. स्कंद माता ही चतुर्भुज आहे. तिच्या दोन हातामध्ये कमळाचे फूल आहे. एका हाता मांडीवरती कुमार कार्तिकेयला बसून एक हात तिने कुमार कार्तिकेयला धरलेला आहे आणि दुसरा हात हा आशीर्वाद देणारा वर मुद्रेत आहे. स्कंदमाता या देवीचे वाहन सिंह आहे आणि ती सौर मंडळाची अधिष्ठात्री आहे. या देवी मातेचा मंत्र या देवी सर्व भूतेषु मा स्कंदमातेन रूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः असा आहे. स्कंदमाता या देवीच्या पूजनात आपण लाल रंगाची फुलं अर्पण करावीत आणि देवीला नैवेद्य म्हणून केळं किंवा केळाचा समाविष्ट असलेला एखादा पदार्थ आपण देवीला नैवेद्य अर्पण करतो. देवी माता स्कंद माता ही साक्षात प्रेम आणि वात्सल्यांचं स्वरूप आहे. या देवी मातेच्या पूजनाने आपल्या मनातील भय दूर होते, मनुष्याला योग्य निर्णय घेण्याची क्षमता येते, परत मनुष्याची बुद्धी कुशाग्र होते. तर या या देवी मातेला मी प्रार्थना करून सांगेल की तू सर्वांना सुखी ठेव, त्यांना योग्य निर्णय घेण्याची क्षमता दे आणि त्यांच्या सुख समृद्धीमध्ये वाढ कर. धन्यवाद.